भैया म्हणे शकुंतलाबाई बंद करा, सुंदरी सुंदरी बाई सरपंच लावा म्हणे. वत्ती नाही कोणतं गाणं शे भो? शाबास. अशी म्हण शे मंडळी की औसले मोड राहत नाही, शेवट आहे भाऊ बनकी बँडवर चढी गी नाचा करता. मंडळी, गावकडे लगननी आणि मांडवनी मजा काही वेगळीच रास. जीवनातला खरा आनंद जो होई हा गावकडेच रास. नमस्कार, DK Khare Official या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत छे. मंडळी, आज आपण येल छेत विकी भाऊना मांडव निमित्त घागरी मिरवणूकना कार्यक्रम चालू शे आणि आपण कानबाईना घागरी स्वरूप स्पेशल व्हिडिओ बनाणार शेत मंडळी, तो पण जरूर पहा तुम्ही. मंडळी, मला वाटणं हाय पोरस, पण तो तर पोऱ्यास. शाबास रे वाजंत्री, बजाव. टिमकी फुटगी तरी चाली पोरो, पण बँड कशा वाजाना अशा. शाबास. मंडळी, नवरदेवन्या कलोऱ्या आणि कलोरा अशा म्हणेत, भाऊ तुले सकाळी येळ भेटस नी भेटस, आज आमना सोबत फोटो सेशन करी घे म्हणे. तेवढ्यात मंडळी ताई आत्याना अंगात वने देवी माय, पण देवी माय काय सांगे कोणलेच काही समजे नाही. मग तेवढ्यात छानल्या बाया वनात जवळ, मायने सांगेलप्रमाणे कापूर ज्योत लायसन नवरदेवले दोन चार गोष्टी सांग्यात मायनी आणि आशीर्वाद दिला. बँडना एवढा मोठा आवाज मग काही समजी नाही राहिना मंडळी, तरी आमनी मावशी मान डोलाई राहिनी. माय म्हणे पोरी हो, मी काय सांग राहिना तुमले समजी राहिना का? शेवट बँडच बंद करना म्हणा. मग तेवढ्यात सगळ्या बाया गोळ्या होईनात. मग तवळ पोरीसले मायनी भाषा बरोबर समजनी मंडळी. मंडळी, या शेत वरमाया. वरमाया म्हणजे नवरदेवना आया, त्यासले 2 दिवस बेकार भाव राही आते. अहो भाव म्हणजे मान रे बुवा असे. मजानी घागरीसनी मिरवणूक चालू शे मंडळी, या भाऊ मजारच डिस्टर्ब करायनात. हो मालेगावने पाहुणे मंडळी, अहो तुमले तीन पावरी जमस, आमले जमत नाही ना. हे भाऊ, आई तीन पावरी काय आमले नाचता यावं नाही, आमने आमने जिंगी पावरी चांगली शे. वा वा, बहुत बढिया कृष्णा, लगे रो. तेवढ्यात हाऊ दादू रस्तावर राजाना टोप काढ राहिना, त्याला म्हणतो भाऊ काय करायना? तो म्हणे आज नवरदेव राजा शे, मी राजाना टोप रस्तावर काढ राहिनो म्हणे. ए भाऊ, अरे नको एवढा रागे रागे पाहू, मना भलता जीव घाबरस भाऊ तुले. बँडना आवाज ऐका का मंडळी, पोऱ्यासले अजिबात दम निघत नाही. कानबाईना घागरी तशा महिलासन्या राहतीस. मग आम्ही बी गिदात जरासा दोन चार ठुमका मारी. भैया म्हणे खैरनार साहेब काय चालणं? अरे भैया बी खैरनार नाही रे, खरे शेनार आहे. लग्न वयना का अशीच राहत मंडळी, स्मरणशक्ती कमी होई जास. आना आना मागे लागना का माणूस काना होई जास. भाऊनी हेअरस्टाईल आपुले आवडनी, त्याला म्हटलं भाऊ तुला म्हणता सेल्फी काढ दे माले. बाची म्हणे मना मामा कितला भारी नाची राहणार, मला पहिले व्हिडिओ काढ द्या म्हणे.
घागरीसनी मिरवणूक वैगी मंडळी. आते संपूर्ण गावले पाहुणे मंडळीले संध्याकाळी जेवणना कार्यक्रम रास. आमना गावातली पद्धत अशी शे मंडळी, संपूर्ण गाव संध्याकाळी मांडवले जेवाले रास आणि सगळा गावातला तरुण या वाडाले मदत करतस. गावकडला स्वयंपाक म्हणजे एकदम चविष्ट स्वयंपाक रास मंडळी, एकदम भारी रास.
वाव.
जलेबी सारखा गोड माणूस जलेबी वाढ रायना मंडळी.
राम कर, राम राम कर, राम राम कर. काय नाही रे, काय नाही ऐकत तुनं आलं.
हाव, विकीच लहानपणी ऐके नाही मंडळी, त्यांना पोरे ऐकी का बरं?
राम राम.
आबान त्यासना आवडता आयटम शे मंडळी आज खावाले जलेबी, पण ते आज खाऊ शकत नाही कारण आज एकादशी शे. त्यानामुळे त्या मनाकडे रागे रागे पाय राहणार. मंडळी, एवढा व्यस्त कार्यक्रममा या दोन्ही पैलवान मोबाईलमा व्यस्त शेत.
मी आज शाळेत नाही गई तू ना.
का बने गईता?
लगनमुळे.
जलेबी खाणी होती त्यानामुळे.
हा.
मंडळी, मोठला पोरं बी आज जलेबीले पैसे छोटला वय ग्यात. माले पाहताच बाल्या लाजी गया. हाय सगळी तरुण मंडळी वाडा करता इथे जमेल छे. मंडळी, कारागीर गरम गरम जलेबी काढ राहणार. माले बी वाटे जलेबी खावा बा असे, पण नेमकी एकादशी लागी आज. मंडळी, अण्णाना शब्द ओमने ऐकी गिदा, ओम म्हणे वाटेने ते खावाशे आमले बी जलेबीनी चव समजावणी म्हणे.
जलेबी वाढ ना दादू. मंडळी, जेवण झाल्यानंतर बराच वेळ हळदना कार्यक्रम चालला. मंडळी, हळदना कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर आता शेवटला कार्यक्रम उरस, तो आता तुम्ही प्रत्यक्ष पाही घ्या. हळद संपन्न झाल्यानंतर मंडळी, नवरदेवना भाऊ बहिणीसनी पहिले फटाका फुडकीदात. मंडळी, पहिले फुलकं काढेत, नवरदेवने गावमा मिरवणूक काढेत. आता ती पद्धत बंद व्हायगी. या नवरदेवना भाऊ शेत फुल एन्जॉय कर राहणार.
अरे सोनू, तू का बरं पळी रायना? मंडळी, अशी मजा फक्त मित्रच मा रस येस.
आणि विशेषतः गावमा खूप मजा येस मंडळी, त्यामुळे सुख दुःखात साथ देणारा मित्र या पाहिजेच.
नवरदेवना भाऊ आबाले म्हटलं, तुना बी नंबर लावत का? चाले म्हणे, पुल्ला वरची लाई टाका. मी पण मग पोऱ्यासमा थोडासा एन्जॉय करी गिदा नवरदेव सोबत. नाही नाही म्हणता भैयाने खांद्यावर उचली गिदा मंडळी. शकुंतला बाई हाई गाणं बायासले फार आवडस मंडळी.
मंडळी, शकुंतला बाई या गाणावर जी नाचानी स्टाईल शे, पदर घेसन, ते ज्याने शोधिना त्याला खरंच मानणं पडे.
गाणाना मूळ कोरिओग्राफर डायरेक्टर दक्षता लोखंडे म्हणे. तुमना खानदेशना लोक काय शोधी करती याना काय भरोसा नाही. पोऱ्या बी काय कमी नाही बरं का मंडळी या गाणावर नाचाले.
भैया म्हणे शकुंतलाबाई बंद करा, सुंदरी सुंदरी बाई सरपंच लावा म्हणे. वत्ती नाही कोणतं गाणं शे भो? शाबास, याले म्हणतस कलामा मग्न कलाकार. रातना 12 वाजत वनात मंडळी, त्यामुळे आव भाऊ रागे रागे पाय राहना, रागे रागेच ठोकी राहना. माले पैन देसले सर लाजी ग्यात मंडळी. मग सुरू होईना गजू काकान त्यासना नागिन डान्स. बराच टाइम होई ग्या मंडळी, बँडवालानी शेवट बँड बंद करी द्या, पोरं काय ऐके नाहीत, बजाव बजावच करेत. मंडळी, नकुलना भाऊ सहदेव म्हणजे कृष्णा, त्यासनी शेवट वाजा चालूच करायला. अशी म्हण शे मंडळी की हाऊसले मोल राहत नाही, शेवट आहे भाऊबंदकी बँडवर चढी गी नाचा करता. कृष्णा म्हणे तुम्ही आते खाल उतरा, मला एकटाला नाचू द्या म्हणे. शेवट बहीण म्हणे कृष्णा आते गंज वय गे, खाल उतर, पण कृष्णा कुठे ऐके मंडळी. कशा तरी उतरना आणि ड्रम घेऊन नाचा लागा. एवढी मजा फक्त खेडेगावमाच येस मंडळी. मी तुमले आधीच बोलणं सुरुवातलेच की मांडवनी आणि लगननी मजा जर घेणी होई तर खेडेगावमाच खरी मजा येस. मंडळी, तुमले आजना ब्लॉग कशा वाटना हे कमेंट करीसन सांगा. व्हिडिओले लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलले Subscribe कर द्या. धन्यवाद.